नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, उद्या ललिता पंचमी आहे आणि जी की दुर्गादेवींच्या 9 रूपांपैकीच एक ही ललिता देवी, आदिशक्ती देवी ललिता देवी ही 10 महाविद्यांपैकी एक मानलं गेलेलं आहे. तर बघा, कालिका पुराणानुसार ललिता देवीला 2 हात आहेत, रंग गोरा आहे आणि ती लाल कमळावरती विराजमान झालेली आहे. जी की बघा दक्षिण भागामध्ये तिला ललिता पंचमीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात पूजलं जातं आणि तिथे तिला ललिता देवीला चंडी देवीचं स्वरूपसुद्धा मानलं गेलेलं आहे. आणि ज्या चंडी देवीची जशी विधिवत पूजा केली जाते त्याच पद्धतीनं ललिता देवीची तिथं विधिवत पूजा केली जाते. तर ह्या देवीची जेव्हा आपण घरात पूजा करतो, जी नवदुर्गांपैकी एक मानली गेलेली आहे, तर उद्याच्याला म्हणजेच की ललिता पंचमीला ह्या देवीची जेव्हा आपल्या घरात पूजा होते विधिवत पद्धतीने, तर तेव्हा घरात सुख समृद्धी नांदते असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. की बघा, अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला जी पंचमी येते तर त्या पंचमीला ललिता पंचमी असं म्हटलं गेलेलं आहे. आणि ह्याच दिवशी बघा माता सरस्वतीची पूजा करण्याला तेवढंच महत्त्व आहे, म्हणजेच ललिता देवीची पूजा करण्याला तेवढंच महत्त्व आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत तर त्याबद्दल सांगते. आणि त्याहीपेक्षा की बघा, जी पंचमी येते उद्या ललिता पंचमी आहे आणि त्याचबरोबर उद्याच आपल्याला बघा प्रत्येक महिन्याची जी पंचमी येते तर त्या दिवशी आपल्याला माता सरस्वतीची पूजा करण्याला सुद्धा तेवढंच खूप सारं महत्त्व सांगितलेलं आहे. बघा, खूप जण म्हणतात की आमची मुलं खूप चिडचिड करतात किंवा कोणाचं ऐकत नाही, माघारी बोलतात किंवा कितीही अभ्यास केला तरी त्यांच्या लक्षात राहत नाही. आणि काही मुलं तर अशी आहेत की त्यांचं थोडंफार वाचन केलं की लगेच लक्षात राहतं आणि काही मुलं अशी आहेत की त्यांनी किती जरी अभ्यास केला तरीसुद्धा त्यांचं लक्षात राहत नाही. आणि प्रत्येक आईला असंच वाटत असतं की माझ्याही मुलाने मुलीनं खूप सारं शिकावं किंवा तिची स्मरणशक्तीसुद्धा तेवढीच तीक्ष्ण असावी, ती अभ्यासात किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये तिचा नंबर यावा असं प्रत्येक आई वडिलांना वाटतच असतं. तर बघा, या दिवशी बघा ललिता पंचमीच्या दिवशी आणि प्रत्येक पंचमीला, प्रत्येक महिन्याच्या पंचमीला सुद्धा तुम्ही हा उपाय सेवा करू शकता. तर उद्या आपल्याला काय करायचं आहे, सेवा कोणत्या करायच्या आहेत, तर बघा सुरुवातीला की तुमच्या घरात जर सरस्वती मातेचा फोटो असेल तर तिथं तुम्हाला किंवा मुलांना पूजा करायला लावायची आहे. त्यानंतर ना बघा जी पूजा झाल्यानंतर ना बघा सरस्वती स्तोत्र आहेत आपल्या नित्यसेवा पुस्तकामध्ये सुद्धा, तर ती मुलांकडून पठण करून घ्या किंवा अगदीच मुलांना वाचता येत नसेल, मुलं छोटी असतील तर त्यांना तुम्ही वाचा आणि मुलांना ऐकायला लावा. सरस्वतीचा जो काही बीज मंत्र आहे तर तो सुद्धा आपल्याला मुलांच्या जिभेवरती लिहायचा आहे. तर तो कसा लिहावा तर तो सुद्धा सांगणार आहे. तर बघा, ह्या सेवा मुलांकडून करून घ्या. सरस्वती मातेचा फोटो असेल तर अतिउत्तम. तर आपल्याला काय करायचं आहे, सरस्वती मातेची पूजा करायची आहे विधिवत, म्हणजे हळदी कुंकू अक्षदा व्हायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे, पांढरी मिठाई किंवा पांढरा कोणताही नैवेद्य तुम्ही सरस्वती मातेला दाखवू शकता. त्यानंतर ना बघा, या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे की जेणेकरून, आणि प्रत्येक महिन्याच्या पंचमीला करत असाल तर अतिउत्तम. तर बघा, आपण कधी म्हणजे नाही का, काही जण तर असे आहेत की प्रत्येक पंचमीला हा उपाय करतात आणि काही जण असे आहेत की जे महत्त्वाच्या पंचमी आलेल्या आहेत, जसं की वसंत पंचमी असेल किंवा ही ललिता पंचमी ज्याला महापंचमी आपण म्हटलं गेलेलं आहे. तर या पंचमीला आपल्याला काय करायचं आहे की एक दर्भाची काडी घ्यायची आहे. त्यानंतर ना बघा, अगदीच दर्भाची काडी नसेल तर सोन्याची काडी घ्या. म्हणजेच बघा, सोन्याची काडी म्हणजेच की सोन्याचं दागिना कोणता असेल तर त्या दागिन्याने तुम्हाला एम हा शब्द लिहायचा आहे. मी तर स्क्रीनवरती सुद्धा देईल तुम्हाला. तर तो मंत्र मुलांच्या जिभेवरती लिहायचा आहे. तर त्यांनी काय होतं की जी सरस्वती मातेचा आशीर्वाद असतो तर तो मुलांवरती राहतो आणि प्रत्येकालाच बुद्धिमत्तेची, स्मरणशक्तीची तेवढीच गरज असते. त्यासाठी प्रत्येक घरातल्या प्रत्येकाने जरी जिभेवरती लिहिला तरीसुद्धा काही हरकत नाही, पण मुलांच्या जिभेवरती जरूर लिहायला हवा असं सांगितलेलं आहे. तर हा मंत्र तुम्हाला काय करायचा आहे बघा, सोन्याची काडी, दर्भाची काडी किंवा अगदी चांदीची काडी तर ती मधामध्ये बुडवायची आहे आणि त्या काडीनं आपल्याला मुलांच्या जिभेवरती एम हा शब्द लिहायचा आहे. तर बघा, हे सर्व काही झाल्यानंतर मुलांकडून अगदीच हे सर्व काही मंत्र आहेत म्हणजे सरस्वती मातेचे, तर ते सुद्धा तुम्ही मुलांकडून म्हणून घेऊ शकता किंवा अगदीच तुम्ही पठण करत मुलांना श्रवण करायलाही लावू शकता. कारण ह्या सेवा खूप साऱ्या महत्त्वाच्या आहेत आणि ह्यानी खूप सारा फरक देखील मुलांमध्ये पडत असतो. किंवा बघा, जे मुलं अध्यात्मात असतात ना लहानपणापासून तर त्यांना कधीही सांगावं लागत नाही किंवा अशी मुले कोणावर ओरडत नाहीत किंवा माघारी बोलत नाहीत किंवा अगदीच ह्या मुलांना प्रत्येक गोष्टीची एक जाणीव झालेली असते, प्रत्येक गोष्टीचं एक महत्त्व कळलेलं असतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही तुमची मुलं जर चिडचिडपणा करत असतील किंवा अगदीच माघारी उत्तरे देत असतील, तुम्हाला माघारी बोलत असतील तर तुम्ही नक्कीच बैठकीला पाठवा किंवा जी काही रविवारची हे असतं बैठक असते तर तिथंसुद्धा तुम्ही केंद्रामध्ये सुद्धा बालसंस्कार वर्ग घेतले जातात, तिथंसुद्धा तुम्ही पाठवू शकता. आणि मुलांच्या बुद्धिमत्तेत किंवा त्यांच्या राहणीमानात, बोलण्यात नक्कीच खूप सारा फरक दिसून येतो, एवढं तिथं शिकवून घेतलं जातं. तर हे सेवासुद्धा तुम्हाला करायच्याच आहेत. आणि त्याहीपेक्षा बघा, वसंत पंचमी आणि जी ललिता पंचमी आहे तर त्याला का जास्त महत्त्व सांगितलेलं आहे तर बघा, जी वसंत पंचमी आहे तर त्या दिवशी ललिता मातेचा जन्म झालेला होता, म्हणून तो सुद्धा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आणि जो म्हणजेच उद्या असणारा दिवस ललिता पंचमी, तर हा सुद्धा खूप महत्त्वाचा दिवस मानला गेलेला आहे. तर या दिवशी ललिता मातेची पूजा करण्याला महत्त्व आहे. त्यानंतर ना बघा, जर तुमच्याकडं फोटो नसेल तर काय करायचं आहे, आपल्या घरात घटस्थापना झालेली आहे आणि या 9 रूपांपैकीच एक ललिता मातेला पूजलं जातं. त्यामुळे तुमच्याकडे ललिता मातेचा फोटो नसेल पण घट बसवला असेल किंवा अगदीच की कुळदेवीचा फोटो असेल तर तिथं तुम्हाला काय करायचं, देवीसमोर बसून तुम्हाला सेवा करायची आहे, हळदी कुंकू अक्षदा व्हायची आहे, सेवा करायची आहे. आणि सेवा कोणती, तर ललिता सहस्त्रनामावलीचं आपल्याला या दिवशी पठण करायचं आहे. तर बघा, याच दिवशी तुम्ही कुळदेवीच्या टाकावरती, मूर्तीवरती, फोटोवरती किंवा अगदी श्रीयंत्रावरती जरी कुंकुमार्चन करत असाल तर तुम्हाला एक करायचं आहे की या दिवशी ललिता सहस्त्रनाम पठण करत तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. ही सुद्धा खूप उच्च कोटीची सेवा आहे आणि वर्षातनं एकदाच येणारी ही सुद्धा सेवा आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला ह्या सेवा सुद्धा करायला विसरायच्या नाहीयेत. ज्यांना बघा स्तोत्रमंत्र हे पठण करणं शक्य होणार नाही किंवा अगदीच तुम्हाला संस्कृतमधलं ललिता सहस्त्रनाम आहे तर ते तुम्हाला पठण करणं शक्य होत नसेल संस्कृतमध्ये असल्यामुळे, तर तुम्ही अगदीच की यूट्यूबला सुद्धा लावून द्या आणि ते श्रवण करत सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन नमो नमः नमो नमः असं करू शकता. कारण प्रत्येक सेवेला आपण मनापासून किती सेवा करतोय किंवा मनापासून किती भक्ती करतोय ह्या सेवेला महत्त्व असतं. त्यासाठी तुम्ही नक्कीच हा उपाय करायला हवा आणि ही सेवा, हा उपाय फक्त आणि फक्त वर्षातनंच एकदा आपण करत असतो. त्यामुळे तुम्हाला समजलंच असेल. आत्तापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.